नमस्कार, मी उपसंचालक महेंद्र ढवळे, रेशीम संचालक नागपूर. आज दिल्ली येथे भारत टेक्स्ट 2024 या भव्य दिव्य प्रदर्शनामध्ये महाराष्ट्र राज्यातील रेशीम, टसर रेशीम आणि मलबेरी रेशीम या दोन्हीचं प्रतिनिधित्व आम्ही या ठिकाणी करणार आहोत. मला सोबतीला आहे आमचे विवेकानंद पेटकर, त्यानंतर आमचे दुसरे सहकारी अशोकजी वडवले. या पूर्ण पॅव्हेलियनमध्ये रेशीमचा स्टॉल हा लोकांना लावण्याची जबाबदारी, तसंच शेतकऱ्यांना रेशीम काय आहे, आंतरराष्ट्रीय लोकांना रेशीम काय, तंत्रज्ञान काय सांगायचं आहे, याची जबाबदारी आमच्यावर आहे. आणि हे बघा, पूर्ण लाईव्ह स्टॉल, पॅव्हेलियनमध्ये एवढा लाईव्ह स्टॉल तुम्हाला आपला रेशीमचाच पाहायला भेटेल. यामध्ये तुम्हाला मलबेरीच्या रोपापासून तर धाग्यापर्यंत, धाग्यापासून तर कापडापर्यंत असं संपूर्ण डिस्प्ले या ठिकाणी करण्यात आलेला आहे. विविध दर्जाचे कोश ABCD कशा प्रकारे उत्पादित होते त्याचं तंत्रज्ञान आम्ही शेतकऱ्यांना सांगणार आहोत, पॅव्हेलियनमधील गेस्ट लोकांना सांगणार आहोत. ही बघा, टसरचं फुलपाखरू, मॉथ म्हणतो याला, टसर मॉथ, फिमेल मॉथ आहे, सुंदर आहे. त्यांनी अंडी सुद्धा दिलेली आहे. ही अंडीपासून परत फुलपाखरू कसं तयार होते, अळी कशी तयार होते, त्याची मॅनेजमेंट काय असते, हा संपूर्ण स्किल आम्ही या ठिकाणी देणार आहोत. धन्यवाद. रेशीम या ना, या उत्पादनामध्ये, रेशीम कोश उत्पादनामध्ये पानाचं महत्त्व आहे. या पानामध्ये 26% प्रोटीन आहे. हे मलबेरीचं पान आहे, 26% प्रोटीन आहे. हा जर पान 4 ग्रॅमचं किंवा 4.5 ग्रामचं बनलं तर तुम्हाला असा 2 ग्रामचा ककून या ठिकाणी तयार होईल. अशा प्रकारचा A grade cocoon जर तुम्हाला पाहिजे आहे तर पानाची क्वालिटी, लीफ क्वालिटी ही अतिउत्तम असली पाहिजे. आणि लीफ क्वालिटी अतिउत्तम असण्याकरता त्याला मॅनेजमेंट करावं लागते, त्याला खतं द्यायला लागते, पाणी द्यावं लागते, व्यवस्थित आंतरमशागत करावं लागते. म्हणून मला शेतकऱ्यांना आव्हान आहे, हे बघा, हे विवनचं पान आहे. हे काही भारताच्या बाहेरून बोलावलं नाही आहे, आपल्या शेतामधलंच आहे. आणि हे पान अशा पद्धतीचं दर्जेदार पान आपल्या शेतामध्ये तयार होण्याचं आपण प्रशिक्षण घेतलं पाहिजे आणि त्या प्रशिक्षणातून आपल्या शेतामध्ये हे 4 ग्रामचं पान तयार कसं होईल याचं प्रशिक्षण जिल्हा रेशीम कार्यालयामार्फत आपण घेतलं पाहिजे आणि आपल्या उत्पादनामध्ये आपण भर पाडली पाहिजे. धन्यवाद.